आरोपी datta gade याला एका घरामध्ये शेवटचा पाहायला गेल्याची माहिती समोर आलेली आहे. गावातील ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट या गावात गाडे दिसल्याची माहिती समोर आलेली आहे. हेच ते घर आहे. गावातील याच घरातून पाणी प्यायला नेते गाडे इथून पसार झालेला आहे. काल संध्याकाळी गाडे हा या घराजवळ आल्याची माहिती पोलिसांनी मिळालेली आहे. याच घरात आरोपी datta gade शेवटचा दिसला होता. तरुणीवर अत्याचार केल्यानंतर गाडे हा गुनाट गावात आला होता आणि एका घरात पाणी प्यायला होता. दरम्यान आता आरोपी दत्ता गाडेच्या विरोधात शिरूरचे गावकरी देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. गाडेच्या कृत्यामुळे गावाची बदनामी होते अशी ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता गावच्या तरुणांची लग्न कशी होणार असा थेट सवालच ग्रामस्थांनी.
अरे थांब थांब थांब, पुढं नको जाऊ.
थांब, आमले आमल्या मागे, आमल्या ये ना मागे.
नाही तिथं ते नाही ते नाही एखादं वावर आपण समजा गाठून गाठवलेलं आहे समजा, हा, मग शंभर टक्के मग कुठे जाऊ शकत नाही ना. आज ते बरं शेजारी शेजारी ऊस आहेत, एकच वावर किंवा दोन वावर आहे, ठीक आहे, त्याला कडं करून ठेवलेले, मग ठीक आहे ना. मग.
निश्चित स्वारगेटमध्ये जी घटना झाली अतिशय वेदनादायक आहे आणि हा जे तरुण आहे त्यांनी जे कृत्य केलं आहे हे माफीच्या लायकीचं नाही आहे. परंतु याच्या या कृत्यामुळे आज अ, तालुक्याचे नाव बदनाम झाले, गावाचं देखील नाव बदनाम झाले. आज म्हणजे आता हे गावात हेड हेडलाईट झाली ना, सगळं गाव गुन्हाट गाव समोर आलं. मग आज तरुणांच्या तीच प्रतिक्रिया की आता काय पुढचे प्रति प्रश्न काय, आज मुलं असतील मुली असतील, शेवटी पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो ना सगळ्यांचाच. तर अशा परिस्थितीमध्ये थोडं आम्हाला वाईट वाटतं की बाबा ही गोष्ट घडली आणि हे केलं, याला तर सजा झाली पाहिजे, परंतु याच्यामध्ये गावचा उल्लेख आल्यामुळे गाव बदनाम होते.